शहरात लोकसंख्या जशी वाढते तशा मूलभूत सोयीसुविधा पुरवण्यासाठी शासनाला नियोजनपूर्ण काम करावे लागते. नगरविकास विभागाअंतर्गत अग्निशमन सेवा ही देखील तितकीच महत्त्वाची. महाराष्ट्राची अग्निशमन यंत्रणा कशी कार्यान्वित असते, महाराष्ट्र अग्निसुरक्षा अभियानानुसार कसे काम चालते याविषयी माहिती देत आहेत महाराष्ट्र अग्निशमन संचालनालयाचे संचालक श्री संतोष वारीक.
महाराष्ट्र राज्यामध्ये अग्निशमन हा विषय स्थानिक नागरी स्वराज्य संस्था व विशेष नियोजन प्राधिकरण यांच्या अखत्यारीत येतो. राज्यामध्ये MIDC, CIDCO, PMRDA, MADC, NMRDA यासारखी विशेष नियोजन प्राधिकरणे व महानगरपालिका, नगरपालिका व नगरपंचायती यांच्या माध्यमातून अग्निशमन सेवा या नागरिकांपर्यंत पुरवल्या जातात. अग्निशमन सेवा म्हटलं की त्यांची प्रामुख्याने दोन विषय येतात त्यांच्या अखत्यारीत. एक म्हणजे अग्निशमन व बचाव कार्य करणे आणि दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे जे डेव्हलपमेंट कंट्रोल रूल्स आहेत त्याचं इम्प्लिमेंटेशन व अग्निशमन अधिनियमाचं इम्प्लिमेंटेशन करणं ही सुद्धा जबाबदारी अग्निशमन सेवांची आहे. राज्यामध्ये मुंबई हे एक मोठी महानगरपालिका असून त्यांच्याकडे चांगले सक्षम असे अग्निशमन दल उपलब्ध आहे. तशाचप्रमाणे विविध बाकीच्या ज्या नगरपालिका आहेत त्यांच्याही कडे अग्निशमन सेवा उपलब्ध आहेत. पण ह्याच्यामधली जर गॅप बघितली in terms of number of fire stations, अग्निशमन केंद्र असतील, अग्निशमन वाहने असतील किंवा प्रशिक्षित मनुष्यबळ असेल, तर ह्याची जी गॅप आहे ही 13 फायनान्स कमिशनच्या रिपोर्टप्रमाणे ही ऑलमोस्ट 80 ते 85% आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये महाराष्ट्र अग्निसुरक्षा अभियान या विशेष नियोजनामार्फत ड वर्ग महानगरपालिका व अ ब क नगरपंचायती व नगरपालिका यांना फंडिंग देण्याचं कार्य शासनाने हाती घेतलेलं आहे आणि 2009पर्यंत आत्तापर्यंत 150च्या वर अग्निशमन केंद्र राज्यामध्ये प्रस्थापित केलेली आहे आणि अग्निशमन सेवा ग्रामीण भागापर्यंत कशी पोचेल या माध्यमातून शासन प्रयत्नशील आहे. त्याचप्रमाणे अवेअरनेसच्या बाबतीत देखील आम्ही सर्व अग्निशमन ज्या यंत्रणा आहेत त्या अवेअरनेससाठी सुद्धा काम करतात आणि लोकांपर्यंत जनजागृती करणं. अग्निशमन हा विषय असा आहे की जो पहिला माणूस जिथे आग लागलेली आहे त्या ठिकाणी जर काही फायर एक्सटिंग्विशर किंवा काय असेल तर त्याचा वापर करून लगेच आगीवरती नियंत्रण प्राप्त करणं शक्य असते. त्यामुळे तो जो अवेअरनेस आहे, फायर एक्सटिंग्विशर कसा वापरावा हे जो कोणी रहिवासी असेल, त्या आपल्या सदनिकेत राहत असेल किंवा ज्या ठिकाणी कार करत असेल, बिझनेस हाऊस असून देत किंवा ती कारखाना असून देत, तिथे ज्या काही अग्निशमनाच्या यंत्रणा आहेत त्यांची माहिती करून घेणे आणि आपत्कालीन प्रसंगी त्याचा योग्य प्रकारे कसा वापर करता येईल, जेणेकरून आग इनिशियल असताना, अगदी छोटी असताना त्याच्यावरती नियंत्रण लगेच प्राप्त करणे शक्य होईल आणि जेणेकरून त्याची जी ग्रॅव्हिटी वाढली किंवा ती जर पसरली तर त्यामुळे होणारी मनुष्यहानी किंवा प्रॉपर्टी लॉस हे कंट्रोल करणं आपल्याला सहज शक्य होईल. तर ह्या दृष्टिकोनातून अवेअरनेस हा फार महत्त्वाचा आहे. सोसायटीज असून देत, औद्योगिक संघटना असून देत किंवा NGOs असून देत, त्यांच्या मदतीने आम्ही स्थानिक अग्निशमन सेवा या लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असतात. आणि त्याच्यासाठी फायर सर्व्हिस वीक असून देत, इंडस्ट्रीयल सेफ्टी वीक असून देत किंवा त्यांनी इन्व्हाइट केलेलं असेल त्यावेळेला त्यांच्यापर्यंत पोहोचून या प्रकारची डेमॉन्स्ट्रेशन्स आणि आम्ही अरेंज करतो आणि त्यांच्यामध्ये अवेअरनेस पसरवण्याचा प्रयत्न करतो. तसेच शाळा आणि कॉलेजेसमध्येही देखील हा प्रयोग केला जातो. शाळा कॉलेजेसचे विद्यार्थी अग्निशमन दलामध्ये व्हिजिट करतात आणि त्यांची यंत्रणा कशी काम करते त्याची माहिती देतात. आणि जर मुलांमध्ये हे जर रुजलं तर भविष्यामध्ये जसं आपण डेव्हलप वर्ल्डमध्ये बघतो की छोट्या छोट्या ज्युनियर KG, senior KGमध्ये सुद्धा ह्या लहान मुलांना ते अग्निसुरक्षा किंवा बेसिक फायर सेफ्टीचं नॉलेज दिलं जातं. त्याप्रमाणे त्या मुलांमध्ये अंगीकार करण्याचा प्रयत्न आपण केला तर भविष्यातले ते नागरिक आहेत आणि ते चांगल्या प्रकारे अग्नी प्रिव्हेन्शन जे आहे त्यावरती ते काम करू शकतील आणि अग्निशमन दलाला देखील आपत्कालीन प्रसंगी मदत करू शकतील. त्या दृष्टिकोनातनं देखील विविध शाळा असून देत, कॉलेजेस असेल, इंजिनिअरिंगची विद्यार्थी असून देत किंवा आर्किटेक्चरचे विद्यार्थी असून देत, त्यांच्यामध्ये अवेअरनेसचा प्रयत्न केला जातो. महाराष्ट्र शासन हे पहिलं शासन आहे ज्यांनी फायर ऑडिट ह्याची प्रोव्हिजन गेल्याच वर्षी मे 2023ला आपण आणलेली आहे. आणि ज्या उंच इमारती आहेत आणि जिथे जास्त लोकं आहेत, हॉस्पिटल्स आहेत, ऑडिटोरियम्स आहेत, मास लोकं तिथे असतात, अशा ठिकाणी फायर ऑडिटचा कॉन्सेप्ट आणलेला आहे. आणि त्या अनुषंगाने दर 2 वर्षांनी एक थर्ड पार्टी थ्रू हे फायर ऑडिट करण्याची आपण प्रोव्हिजन केलेली आहे. आणि त्या ऑडिटच्या माध्यमातून त्या इमारतीमधले असणाऱ्या ज्या अग्निसुरक्षा व जीवसंरक्षणाच्या कमतरता आहेत त्या हायलाईट करून त्याचं इम्प्लिमेंटेशन करण्याच्या दृष्टिकोनातनं हे नक्कीच यशस्वी ठरेल आणि भविष्यात त्याचा भरीव इम्पॅक्ट म्हणजे आगीच्या घटना कमी करण्यामध्ये जरूर होईल अशी मला खात्री आहे. त्याच्याचबरोबर रूल्स देखील आता ह्याचे फायनलाइज आपण करत आहोत आणि थोड्याच म्हणजे महिना दीड महिन्यामध्ये ते रूल्स देखील आता येतील आणि ह्याचं इम्प्लिमेंटेशन आपल्याला करणं शक्य होणार आहे. तसंच मला सांगायला आनंद होतो की केंद्र शासनाने 15व्या वित्त आयोगाअंतर्गत अराउंड 615 कोटी रुपयाचं भरीव आर्थिक निधी महाराष्ट्र राज्यासाठी उपलब्ध करून दिलेला आहे, ज्याच्यामधनं विविध अग्निशमन केंद्र प्रस्थापित होणार आहेत. अग्निशमनाचं जे संचालनालय आहे त्याच्यामध्ये IT आणि AIचा वापर करून त्याचा वापर करण्यासाठी देखील त्यातला निधी उपलब्ध होणार आहे. तसेच अग्निशमन वाहने व बचाव वाहने यांच्यासाठी देखील याचा भरीव निधी उपलब्ध होणार आहे. आणि ही आपल्याकडे राज्यामध्ये जवळजवळ 50% अर्बनायझेशन आणि इंडस्ट्रियलायझेशन झालेलं आहे, त्यामुळे आगीच्या घटना देखील वाढत आहेत. रोड कनेक्टिव्हिटी चांगली झालेली आहे, त्या मार्गांवरती देखील अपघात होतात आणि त्यामुळे आग आणि याचे प्रसंग होतात. त्यामुळे कमीत कमी वेळेत स्थानिक स्वराज्य संस्था किंवा विशेष नियोजन प्राधिकरण यांच्या अग्निशमन वाहनं त्या इन्सिडन्सपर्यंत पोहोचतील कसे याच्यासाठी एक कॉमन प्लॅटफॉर्म, एक कंट्रोल रूम या संचालनामध्ये प्रस्थापित करण्याचा मान्यता मिळालेली आहे आणि त्याही दृष्टिकोनातून आम्ही काम करत आहोत. त्याच्यासाठी देखील शासनाने भरीव निधी उपलब्ध करून दिलेला आहे. केंद्र शासनाच्या 15 फायनान्स कमिशनच्या अंतर्गतही त्याच्यामध्ये निधी उपलब्ध होणार आहे. तर या माध्यमातून अग्निशमन सेवेचं सक्षमीकरण करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत आणि सर्व अग्निशमन यंत्रणा यांचा भरीव सहभाग आणि सपोर्ट ह्याच्यामध्ये लाभत आहे. जनतेला मला एवढंच अपील करायचं आहे की आग ही अग्निशमन सेवा ही सगळीकडे उपलब्ध आहे आणि ती त्याच्यापर्यंत पोहोचण्यासाठी त्याचे नंबर्स आपण ज्या भागात राहता तिथे काम करता ते आपल्यापाशी असणे आवश्यक आहे. आता मोबाईलमध्ये ते सेव्ह करणं सहज शक्य आहे. तसंच आपण जिथे राहता, जिथे काम करता तिकडची अग्निशमन यंत्रणांची माहिती घ्या, ती खरोखर चालू आहे की नाही याच्याबद्दलही माहिती घ्या. कारण कायद्याप्रमाणे दरवर्षी जानेवारी आणि जुलै महिन्यामध्ये आपल्याकडे उपलब्ध असलेली अग्निशमन यंत्रणा चालू स्थितीत आहे की नाही याचं सर्टिफिकेट लायसन्स एजन्सीमार्फत नजीकच्या किंवा स्थानिक अग्निशमन दलाला सादर करणं हे सर्व सोसायट्यांना, इंडस्ट्रीजना, सर्व ऑक्युपन्सीजना बंधनकारक आहे. त्यामुळे त्याची जर खबरदारी घेतली तर आपल्याकडे जी यंत्रणा इमारतीमध्ये पुरवण्यात आलेली अग्निशमन यंत्रणा ती चालू स्थितीत राहील आणि वेळप्रसंगी जेव्हा आपत्कालीन प्रसंग येईल तेव्हा ती नक्कीच काम करेल आणि त्यामुळे जीवितहानी आणि वित्तहानी या दोन्ही हानी आपण टाळू शकू. त्याचबरोबर मला म्हणजे आपल्या माध्यमातून अजून एक अपील करायचं आहे की सर्व शाळा, कॉलेजेस यांनी इनिशिएटिव्ह घेऊन जर स्थानिक अग्निशमन सेवेला त्यांनी अप्रोच केलं तर आणि डेमॉन्स्ट्रेशनच्या माध्यमातून जर त्यांनी अवेअरनेससाठी अपील केलं आले त्या आमच्याकडे तर नक्कीच त्या अग्निशमन दला थ्रू त्यांना अवेअरनेससाठी अधिकारी उपलब्ध केले जातील आणि आपण अवेअरनेससाठी जास्तीत जास्त काम करू शकू. नगरविकास विभागाच्या माध्यमातून राज्यातील अग्निशमन सेवेच्या सक्षमीकरणासाठी भरीव उपाययोजना करण्यात येत आहे आणि केंद्र शासन असेल किंवा राज्य शासन असेल यांच्या माध्यमातून आपण प्रत्येक तालुका प्लेसवरती अग्निशमन सेवा कशी सक्षम होईल ह्याच्यासाठी भविष्यामध्ये नक्कीच काम करणार आहोत. याच्याबरोबर मला अजूनही सांगायला आवडेल की आपल्याकडे कलिना येथे जे प्रशिक्षण केंद्र आहे त्याच्यापेक्षा ॲडव्हान्स प्रशिक्षण केंद्र एस्टॅब्लिश करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत आणि भविष्यातील जी आव्हानं आहेत डिझास्टर मॅनेजमेंटची असून देत किंवा मॅनमेड किंवा नॅचरल डिझास्टर या दोन्हीसाठी सक्षम प्रशिक्षित मनुष्यबळ आवश्यक आहे. आणि सर्व महानगरपालिका, नगरपरिषदा, नगरपंचायती आणि विशेष नियोजन प्राधिकरण यांच्यामध्ये जे 5-7 हजार कर्मचारी कार्यरत आहेत त्यांना प्रशिक्षण देणं अग्निशमन व बचाव ह्याच्यासाठी या ॲडव्हान्स अकॅडमीचा फार उपयोग होणार आहे. तर हे सर्व नगरविकास विभागाच्या माध्यमातून अग्निशमन सेवा संचालनालय अग्निशमन सुरक्षा व आग प्रतिबंधक याच्यासाठी कटिबद्ध आहे आणि आपण आमच्यापर्यंत पोहोचलात तर जरूर आम्ही आपल्याला अग्निशमन व बचाव कार्यासाठी भरीव माहिती उपलब्ध करू, जेणेकरून आपला जीव सुरक्षित राहील. धन्यवाद.